आपसे
तपास सुरू आहे.
देशमुख यांचे बंधू असं म्हटले की या भेटीमध्ये काही पुरावे आम्ही फडणवीसांना दिलेले आहेत. याचा अर्थ तपासात हे पुरावे पोलिसांनी घेतले नाहीत का किंवा या पुराव्यांकडे दुर्लक्ष केलं गेलं का?
100% पोलिसांनी घेतले. काही बाबी ज्या आहेत, मी म्हणतो ना, मीडियाच्या पुढं जाऊन सगळंच्या सगळं उघडं करून ते तपासामध्ये अडथळा येईल अशा काही बाबी मी या ठिकाणी सांगणार नाही. परंतु देशमुख कुटुंबियाचा सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत, मिसेस आहेत, त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं, आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये, कारण ते मुलं जे आहेत, संतोषची मुलगी ही 12वीला शिकते आणि मुलगा 7वीला का काय शिकतोय, 5वी का 7वी, तर ते जर नोकरीला लावून घेतलं, ते महसूल विभागात लावावं, जलसंपदात लावावं किंवा अन्य कोणत्या विभागात लावावं, ते फक्त लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची पोस्टिंग असावी अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरलेला आहे. कारण लेकरा बाळाचं शिक्षण हे थांबू नये म्हणून हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेला आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज आप मुख्यमंत्री से।
धस साहेब, आपण पाहिलं असेल तर SIT जी स्थापन झाली त्यामध्ये काही लोक म्हणजे पोलिसांचे फोटो बाहेर आले, त्या संदर्भात देखील.
तो सुद्धा निर्णय झालेला आहे. SIT मध्ये बदल करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि पुढील 2 दिवसामध्ये SIT मध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल.
सर.